नमस्कार आणि स्वागत आहे फॅक्ट्स अँड टॉपिक्सवर. आज आपण पाहणार आहोत अशा 3 भन्नाट गोष्टी ज्या तुम्हाला थक्क करून टाकतील. एक माणूस जो अंधारात चमकतो, एक केळं जे रेडिएशन देतं आणि एक समुद्री जीव ज्याचं रक्त निळं आहे आणि हृदय 3. चला तर मग आजच्या अफलातून ज्ञानाचा सफरीला सुरुवात करूया. फॅक्ट नंबर 1, माणूस खरंच अंधारात चमकतो. होय, आपलं शरीर हे नैसर्गिक प्रक्रियेमुळे अतिशय कमी प्रकाशात प्रकाश निर्माण करतं. याला म्हणतात बायोल्युमिनन्स. आपल्या शरीरात दर सेकंदाला हजारो रासायनिक प्रक्रिया चालतात आणि त्यात काही प्रक्रियेमध्ये सूक्ष्म प्रकाश निर्माण होतो. पण ही चमक इतकी कमी असते की आपल्याला डोळ्याने दिसत नाही. एका प्रयोगात जपानी वैज्ञानिकांनी हा प्रकाश एका कॅमेऱ्यामध्ये कैद केला आहे. त्यांनी असं पाहिले की चेहऱ्याभोवती, विशेषतः गाल आणि तोंडाजवळ असा प्रकाश दिसतो आणि गंमत म्हणजे हा प्रकाश दिवसभरात बदलत असतो. फॅक्ट नंबर 2, केळी radioactive असतात. चला आता स्वयंपाकघरात जाऊया आणि पाहूया आपल्या लाडक्या केळ्याचं एक गुपित. केळं आहे पौष्टिक, चविष्ट आणि थोडंसं radioactive सुद्धा. हो, खरं आहे. केळीत असतो पोटॅशियम 40, एक नैसर्गिक किरणोत्सर्ग घटक. पण घाबरू नका, हे रेडिएशन इतकं सौम्य आहे की तुमच्या शरीराला काहीच त्रास होणार नाही. विशेष म्हणजे विज्ञानात याचं मोजमाप करायला सुद्धा एक मजेशीर एकक आहे, बनाना इक्विव्हॅलंट डोस. म्हणजे जर एखादं उपकरण थोडंसं रेडिएशन देत असेल तर ते इतकं केळ्या इतकं असं मोजलं जातं. आणि हो, तुम्हाला खरोखर काही रेडिएशन होणार असेल तर त्यासाठी तुम्हाला 10 लाख केळी एकाच वेळी खाव्या लागतील, तेव्हा कुठेतरी हे रेडिएशन थोडंसं ॲक्टिव्ह होईल. त्याचा परिणाम तुमच्या शरीरावरती 100% पडू शकतो. फॅक्ट नंबर 3, octopus, 3 हृदय आणि निळं रक्त. आपण आता जाऊया समुद्राच्या गहिराईत, जिथं राहतो एक असा जीव जो विज्ञानाच्या कल्पनेच्या बाहेर पडलाय, तो म्हणजे octopus. ऑक्टोपसकडे एक नाही, दोन नाही, तर 3 हृदय असतात आणि त्याचं रक्त असतं निळं. त्याच्या 2 हृदयांचा उपयोग गिल्सना रक्त पुरवण्यासाठी होतो आणि तिसरं हृदय हे शरीरभर रक्त पंप करतं. आपल्याला जसं लाल रक्त असतं कारण त्यात होमोग्लोबिन असतं, तसंच ऑक्टोपसच्या रक्तात असतो होमोसायलिन, जो तांब्यावर आधारित असतो. तो ऑक्सिजनच्या संपर्कात आला तर त्याचा रंग निळा होतो आणि हे त्याला थंड आणि खोलवर पाण्यात राहण्यासाठी किंवा मदत करतं. तर हेच होते आजचे 3 भन्नाट विज्ञानाचे फॅक्ट्स. तुमचं मन कोणत्या गोष्टीने सर्वाधिक उघडलं? कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि FactsNtopics subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.